मराठी साहित्यात कविता हा एक महत्त्वाचा आणि व्यापक प्रकार आहे. मराठी कवितेचे काही मुख्य प्रकार खालीलप्रमाणे आहेत. एक, भावकविता. भावकविता म्हणजे भावनांना प्रकट करणाऱ्या कविता. यात प्रेम, वेदना, आनंद, दुःख अशा अनेक भावनांचा समावेश होतो. यामध्ये उदाहरणार्थ कुसुमाग्रज आणि वसंत बापट यांच्या कविता. दोन, चारोळी. चार ओळींची छोटी कविता जी संक्षिप्त पण अर्थपूर्ण असते, तिला चारोळी असे म्हणतात. उदाहरणार्थ माधव जुलियन आणि सुधीर मोगरे यांच्या चारोळ्या. तीन, गझल. गझल हा प्रकार उर्दू भाषेतील साहित्यिक शैलीवरून आलेला आहे. मराठी गझलसुद्धा भावनांच्या अभिव्यक्तीसाठी प्रसिद्ध आहे. उदाहरणार्थ सुरेश भट यांच्या गझला. चार, मुक्तछंद. मुक्तछंद म्हणजे बंधनमुक्त कविता, ज्यात ठराविक छंद आणि यमक नसते. उदाहरण ब. भ. बोरकर, शांता शेळके यांच्या कविता. पाच, अभंग. अभंग हा भक्ती साहित्याचा एक प्रकार आहे, ज्यात ईश्वरभक्तीची अभिव्यक्ती केली जाते. उदाहरणार्थ संत तुकाराम आणि संत एकनाथ यांचे अभंग. सहा, ओवी. ओवी हा लोकसाहित्याचा एक प्रकार आहे, ज्यात महिलांनी दैनंदिन काम करताना गायलेल्या गीतांचा समावेश होतो. उदाहरणार्थ गवळण आणि सुगंधी ओव्या. सात, लावणी. लावणी हा एक पारंपरिक मराठी लोककला प्रकार आहे, ज्यात तीव्र भावनात्मक आणि प्रेमगीतांची कविता असते. उदाहरण लोककलावंतांच्या लावण्या. आठ, कविता. कथा कविता म्हणजे एक कहाणी सांगणारी कविता. यात नायक, घटना आणि कथानक असते. उदाहरणार्थ ना. धो. महानोर यांच्या कथा कविता. मराठी कवितेत विविधतेचा आणि वैविध्यतेचा सुंदर संगम आहे, जो मराठी साहित्याच्या समृद्धीचे प्रतीक आहे.